मित्रांनो नमस्कार, कशा आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव, konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर असा एक बीच टच प्लॉट पाहणार आहोत. मित्रांनो, सदरच्या प्लॉटची पूर्ण माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आमच्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओचे अपडेट ह्या मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरीतील एक सुंदर अशा बीचजवळ, प्रसिद्ध बीचजवळ, गणेशगुळे या बीचजवळ. त्या बीचला टच असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी 4 एकरची प्रॉपर्टी ही घेऊन आलो आहे. समोर सपाट मैदान, क्रिकेटचं मैदान तुम्ही पाहता, ही आपली प्रॉपर्टी आहे. आणि समोर बॅक साईडला तुम्हाला लागून या ठिकाणी गणेशगुळे हा बीच या प्लॉटला मिळणार आहे. तर मित्रांनो, बीच रिसॉर्टसाठी जर तुम्ही प्लॉट शोधत असाल तर या प्लॉटला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. पूर्ण सपाट मैदान असलेला प्लॉट, बीच टच, वाडी वस्तीमध्ये पूर्ण गावामध्ये हा प्लॉट आहे. बीच जो प्रॉपर बीच आहे गणेशगुळे, ह्या बीचमधला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या ह्या प्लॉटचा विचार करू शकता. इथे ॲग्रो टुरिझम, बीच रिसॉर्ट अशा ॲक्टिव्हिटी करून तुम्ही या ठिकाणी सुंदर असं आपलं व्यावसायिक एक स्वप्न पूर्ण करू शकता. मित्रांनो, रत्नागिरीपासून हा बीच जवळ आहे, तसेच पावसपासूनही हा बीच तुम्हाला जवळ मिळणार आहे. या ठिकाणी भरपूर असे पर्यटक या बीचवर येत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला हा प्लॉट व्यावसायिकदृष्ट्या मुख्यतः वापरण्यास कोणतीही अडचण येणार नाही. इथे तुम्हाला या बीच ठिकाणी जर व्यावसायिकदृष्ट्या कोणताही व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही तो करू शकता. असा बीच आहे. भरपूर असे पर्यटक या आपल्या बीचजवळ येत असतात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून रत्नागिरी सिटी फक्त 22 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच तीर्थक्षेत्र पावस हे मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे तीर्थक्षेत्र पावसपासून फक्त 6 किलोमीटरवरती हा आपला गणेशगुळे हा बीच आहे आणि ह्या बीचला टच असणारा आता आपला प्लॉट आहे. मुख्य गणेशगुळे बीच तुम्हाला आजच्या प्रॉपर्टीला मिळत आहे. 4 एकरचा प्लॉट, पूर्ण सपाट मैदान आणि पूर्ण मातीचा हा प्लॉट आहे. तुम्ही याच्यामध्ये बीच रिसॉर्ट, मोठं बीच रिसॉर्ट करू शकता. या ठिकाणी तुम्ही मोठं वॉटर पार्क करू शकता. असा हा प्लॉट आहे. म्हणजेच व्यावसायिकदृष्ट्या जर तुम्ही प्लॉट कोकणात शोधत असाल, बीच टच प्लॉट शोधत असाल तर मुख्य बीचला असा प्लॉट तुम्हाला आजच्या घडीला इथे कुठल्याही बीचला मिळणार नाही. असा आजचा आपला प्लॉट आहे. सुंदर प्लॉट आहे. नक्कीच लवकरात लवकर या प्लॉटला भेट द्या. असा आजचा प्लॉट आहे. समोर पाहिलात तर बघा, पूर्ण व्हाईट बीच, पूर्ण समुद्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. समुद्र सौंदर्य पाहायला मिळतंय. प्लॉटची तुम्ही समुद्राला लागून लेवल बघा, सुंदर आहे. या ठिकाणी तुम्ही एनी प्लॉटिंगही करू शकता. असा आजचा आपला प्लॉट आहे. जर कुणाला बंगलो प्रोजेक्ट ह्यामध्ये करायचा असेल तर तुम्ही बंगलो प्रोजेक्टही या आपल्या बीच किनारी करू शकता. म्हणजेच व्यावसायिकदृष्ट्या उत्कृष्ट असा आजचा आपला प्लॉट तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. 4 एकरचा हा पूर्ण चौकोनी असा प्लॉट, भरपूर मोठा फ्रंटेज तुम्हाला आजच्या प्लॉटला आपल्या बीचला मिळतोय. बघा, समोर हा पूर्णच्या पूर्ण फ्रंटेज आपल्या आजच्या हा प्लॉटला आहे. पूर्ण बीचचा तट हा आपल्या प्लॉटला लागून तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर नक्कीच ह्या प्लॉटचा तुम्ही वापर तुमच्या व्यवसायासाठी करू शकता. मित्रांनो, पूर्ण गाव वस्तीमध्ये आजचा आपला हा बीच टच प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. अधिकृत रस्ता, डांबरी रस्ता टच, साईडला आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला भरपूर असे बीच रिसॉर्ट पाहायला मिळतात. आजूबाजूला या ठिकाणी भरपूर असे बीच रिसॉर्ट आहेत. त्याच्यामुळे तुम्हीही हा व्यावसायिकदृष्ट्या प्लॉट घेऊ शकता किंवा तुम्ही जर मित्रपरिवारांमध्ये जर एक एक एकरचा जरी प्लॉट घेतला तरी तुम्हाला भरपूर असा फ्रंटेज ह्या प्लॉटला मिळणार आहे. म्हणजेच एकत्र तुम्ही हा प्लॉट घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही 3-4 मित्र एक एक एकरचे प्लॉट घेऊन यामध्ये ही व्यावसायिकदृष्ट्या वापर करू शकता. इन्व्हेस्टमेंट म्हणून हा प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता. हा पूर्णच्या पूर्ण मोठा फ्रंटेज तुम्हाला मिळतो. 4 प्लॉट केले तरी भरपूर असा फ्रंटेज या प्लॉटला मिळणार आहे. मित्रांनो, समोर बघा, सुंदर गणेशगुळे बीचचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. बघा, केवढा मोठा बीच आपल्या प्लॉटला लागून आहे. आणि मुख्य बीच म्हणजे जिथे पर्यटक येतात तो बीच हा तुम्ही पाहताय. म्हणजे असं नाही की आजूबाजूला आहे, 1 किलोमीटर बाजूला आहे, असा नाही, बीचवरचा प्लॉट. तर मित्रांनो, कसलाही विचार न करता लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या प्लॉटबद्दल पूर्ण माहिती घ्या आणि लवकरात लवकर आपली बुकिंग करून याला व्हिजिट करा. कारण असे प्लॉट हे क्वचित येत असतात आणि व्यावसायिकदृष्ट्या मुख्य बीच टच एवढा मोठा प्लॉट कुठेही मिळणार नाही. सध्या परिस्थिती कुठेही कुठल्याही बीचवर इथे रत्नागिरीमध्ये उपलब्ध नाही आहे. तर नक्कीच तुम्ही या प्रॉपर्टीला भेट देण्यासाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी पूर्ण टायटल क्लिअर आहे. कोणताही ह्याच्यामध्ये अडचण नाही आहे, कोणतं लिटिगेशन नाही आहे पेपरमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही ही पेपर पाहून ते व्हेरिफिकेशन करून आमच्याकडून ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. वेगळा नकाशा आहे, वेगळा सातबारा म्हणजे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा आजच्या आपल्या प्रॉपर्टीला मिळतोय. त्याच्यामुळे कोणतीही अडचण खरेदीसाठी येणार नाही.
मोठा रस्ता तुम्हाला आपल्या प्लॉटला मिळतोय, त्याच्यामुळे कोणतीही गाडी आपल्या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. मित्रांनो, तर आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी प्रति गुंठा 4.5 लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. तर नक्कीच तुम्ही येऊ शकता, हा प्लॉट पाहू शकता, तुम्हाला आवडल्यास त्याचे पेपर व्हेरीफाय करू शकता. तसेच हा पूर्ण व्यवहार तुम्ही मालको मालकी बसून हा करायचा आहे, त्याच्यामुळे पूर्ण पारदर्शक या ठिकाणी हा व्यवहार होणार आहे. कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण ह्या व्यवहारात येणार नाही. पूर्ण क्लिअर स्वच्छ हा व्यवहार करून दिला जाईल. तर मित्रांनो, जास्त विचार करू नका, लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून बुकिंग करा. हा तुम्हाला प्लॉट आम्ही दाखवू आणि आवडल्यास मालको मालकी बसून मीटिंग करून हा विषय फायनल करून देऊ. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच तेही आमच्याकडून अशा प्रॉपर्टी बघून त्या ठिकाणी व्हेरीफाय करून खरेदीही करू शकतात. तसेच ह्या व्यतिरिक्त तुम्हाला जसा प्लॉट पाहिजे असेल तसे आम्हाला माहिती सांगा, आम्ही नक्कीच तसा प्लॉट शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तो तुम्हाला मिळवून देण्यास 100% या ठिकाणी सहकार्य करतो. तर मित्रांनो, हा तुम्ही बघता हा रोड मुख्य रोड आपल्या प्लॉटला आहे. तो गेट जिथं बसवला आहे तिथून आपला प्लॉट चालू होतो. हा मुख्य डांबरी रस्ता आपल्या प्लॉटला या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.